Maharashtra चे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले, विधानसभेचे अध्यक्ष सुद्धा निवडले गेले, पण या मंत्रिमंडळाचा विस्तार सोळा डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनापूर्वी कधी होणार तर त्याची तारीख सांगितली गेली अकरा डिसेंबर. पण तो आता अकरा डिसेंबरलाही Maharashtra च्या मंत्रिमंडळाचा विस्तार होत नाही आहे, तो होणार आहे चौदा डिसेंबर रोजी. जर चौदा डिसेंबर रोजी या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असेल तर याचा अर्थ स्पष्ट आहे की मंत्रिमंडळामध्ये देवेंद्र Fadnavis यांच्या सहमतीनं किंवा त्यांच्या सूचनेनुसार भाजपचे कोणते कोणते मंत्री या मंत्रिमंडळात बसणार आहेत. दुसरीकडे एकनाथ Shinde यांना दोन मंत्री मंत्र्यांना म्हणजे पूर्वीच्या मंत्र्यांना डच्चू द्यावा लागणार आहे आणि नव्या नावांना संमती देत त्यांना या देवेंद्र Fadnavis आंच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये सामावून घ्यावं लागणार आहे. अजित Pawar आंना जर कमी संख्या मिळाली मंत्री मंत्र्यांची तर कोणते कोणते मंत्री त्यांच्या पक्षातर्फे प्रतिनिधित्व करतील हेही पाहणं महत्वाचं आहे. अर्थात म्हणूनच चौदा डिसेंबरची तारीख ही सूत्रांनुसार माझ्या पर्यंत पोहोचली आहे आणि म्हणूनच रस्सीखेच सुरू असल्यामुळे या मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यासाठी या सर्वच MahaYuti च्या नेत्यांना मोठी कसरत करावी लागते. मंत्रिपदासाठी तीनही पक्षांतर्फे जोरदार फिल्डिंग लावली जाते, पण तरी सुद्धा अब्दुल सत्तार आणि संजय राठोड यांच्या नावावर मात्र देवेंद्र Fadnavis आंनी फुली मारली आहे आणि अर्थात Shinde ना फुली मारल्यानंतर पुन्हा एकदा त्यांना मंत्रिमंडळात घेता येणार नाही हेही आता पुरतं स्पष्ट झालं. नमस्कार, मी Manoj Bhoyar, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बावीस मंत्र्यांचा कोटा हा भाजपकडे, तेरा मंत्र्यांचा कोटा हा एकनाथ Shinde यांच्या शिवसेनेकडे, तर आठ मंत्र्यांचा कोटा हा अजित Pawar यांच्या राष्ट्रवादीला निश्चित झाल्याची माहिती पुढे येत आहे. आणि ही कोटा निश्चिती वर्षा निवासस्थानी निश्चित करण्यात आल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. वर्षांवर मंत्रिपदाच्या संदर्भामध्ये जोरदार खलबत काल झाली, आजही त्या संदर्भामध्ये बैठक होण्याची दाट शक्यता आहे आणि ही बैठक उशिरा रात्री होईल, कारण दिवसभर विधिमंडळाचं कामकाज सुरू होतं. राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष झाले आहेत, पण ही औपचारिकताच होती. एकच अर्ज पुढे आल्यामुळे तेच अध्यक्ष होणार आणि दुसऱ्यांदा अध्यक्षपदाची माळ त्यांच्या गळ्यात घातली गेली. पण खरा तिढा हा MahaYuti समोर आहे, तो म्हणजे मंत्रिपदाच्या संदर्भात अजूनही जे काही वाद पुढे आलेले आहेत आणि त्या वादावर तोडगा काढायचा आहे. इव्हन खाते कोणत्या पक्षाकडे कोणते असावे या संदर्भात सुद्धा गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं चर्चा सुरू आहे, पण कुणीच माघार घ्यायला तयार नाही आणि म्हणून या खाते वाटपाच्या संदर्भात निश्चित असा तोडगा पुढे येऊ शकत नाही, हेही तेवढंच खरं आहे. सगळं काही गुण्यागोविंदानं चालत आहे MahaYuti मध्ये, अशा प्रकारचं चित्र निर्माण केलं जात असलं तरी सुद्धा अनेक प्रश्न या राज्यासमोरचे अजूनही प्रलंबित आहेत. मंत्रिमंडळाचं संपूर्ण गठन झाल्यानंतर किंवा बहुतांश मंत्र्यांना शपथ दिल्यानंतर सुद्धा सोळा डिसेंबरला हिवाळी अधिवेशनाला, विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला या सरकारला सामोरं जायचं आहे. तारांकित प्रश्न विचारण्याची अजिबात सोय नसल्यामुळे तशा सरकारसमोर काही अडचणी नाही, कारण पंचेचाळीस दिवसांचा कालावधी हा लिखित स्वरूपात प्रश्न पाठवण्यासाठी आणि त्यावर लिखित स्वरूपामध्ये उत्तर देण्यासाठी सरकारकडे हवा असतो. इकडे सत्ता स्थापनेचं गुऱ्हाळ सुरू असतं, कोणतं कोणती खाती कोणाला द्यायची द्यायची या संदर्भात खलबत सुरू असताना ज्या राज्याच्या मूळ प्रश्नावरती आमदारांना प्रश्न विचारावेसे वाटतात किंवा जे काही गंभीर प्रश्न आहेत गेल्या काही महिन्यांपासून त्या त्या मतदारसंघातले, त्यावर मात्र खऱ्या अर्थानं सरकारला धारेवर धरण्यासाठी विरोधी पक्षाच्या बाकावरच्या आमदारांना वेळच मिळणार नाही, हे वास्तव आहे. हा सगळा सत्ता स्थापनेचा घाट घालत असताना विदर्भामध्ये हे हिवाळी अधिवेशन होत आहे, त्या विदर्भातल्या लोकांना न्याय किती मिळणार हाही सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. अगदी पाच ते सहा दिवसांचं हे हिवाळी अधिवेशन होणार आहे. मुख्यमंत्री विदर्भातले आहेत, विरोधी पक्षनेते जे पूर्वी होते विजय वडेट्टीवार तेही विदर्भातले आहेत, याशिवाय नाना पटोले यांच्यासारखे काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष तेही विदर्भातले आहेत, यशोमती ठाकूर याही विदर्भाच्या आहेत पण त्या पराभूत झालेल्या आहेत. असं सगळं असताना हे सगळे हेवीवेट सगळे राज्याचे नेते वेगवेगळ्या पक्षांचे हे विदर्भातले असताना सुद्धा विदर्भाच्या प्रश्नांना न्याय मिळणार का खरा प्रश्न आहे. कारण कापसाचा प्रश्न आहे, तूर हरभरा या संदर्भातले पीक पाण्याचे मोठे प्रश्न आहेत आणि हमी भावाचा जो प्रश्न पूर्णपणे सोडवला असं म्हटलं जात असेल तरी खरेदी संघावर आणि खरेदी केंद्रावर केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं देऊ केलेल्या हमी भावामध्ये सोयाबीन हे खरेदी केलं गेलं नाही आणि त्यामुळे अजूनही शेतकरी तिथला विवंचनेत आहे. या सगळ्यांची तड लावण्यासाठी प्रश्नांची, त्याला उत्तर सरकारकडून मिळवण्यासाठी सरकार नीटपणे स्थापन तर व्हायला पाहिजे, तेही झालेलं नाहीये. आणि मंत्रिपद कुणाला किती मिळणार या संदर्भामध्ये मात्र जोरात चर्चा सुरू आहे. अर्थात प्रत्येक पक्षातले नेते हे फिल्डिंग लावण्यासाठी आपापल्या नेत्यांच्या सरकारी निवासस्थानी किंवा वैयक्तिक निवासस्थानी सुद्धा सातत्यानं भेट देत आहेत. भाजप हा अत्यंत शिस्तीनं चालणारा पक्ष असला तरी अमल महाडिक आपले बंधू म्हणजे धनंजय महाडिक राज्यसभेचे खासदार आणि त्यांचे अमल महाडिक हे बंधू ज्यांनी सतेज पाटलांच्या भावाला हरवलं या मैदानामध्ये कोल्हापूर उत्तरवरून, तर ते सुद्धा राज्यसभेचे खासदार असल्यामुळे दिल्लीतल्याही नेत्यांना भेटतात. आणि याशिवाय गेल्या आठवड्याभरापासून हिवाळी संसदेचं अधिवेशन सुरू असताना मुंबईत सुद्धा तळ ठोकून आहे.
केवळ शिवसेनेमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच रस्सीखेच नाही आहे, मंत्रिपदासाठी लॉबिंग केली जात नाहीये, तर ती भाजपमध्ये सुद्धा केली आहे. भाजपचे एकशे बत्तीस आमदार आहेत आणि शिवाय पाच छोट्या पक्षांनी आणि अपक्ष आमदारांनी शिवाजी पाटलांसारख्या त्यांना साथ दिली आहे. तरी सुद्धा रवी राणा यांच्यासारखे स्वाभिमानी युवा पक्ष हे त्यांचे अलायन्स को पार्टनर आहेत, त्यांना सुद्धा मंत्रिपदाची आस आहे. नव्या काही चेहऱ्यांची वर्णी लागणार आहे, जुन्या काही चेहऱ्यांना डच्चू दिला जाणार आहे, पण जुन्या चेहऱ्यांना डच्चू देताना भाजप सावध भूमिका घेतोय. संजय कुटे असतील यांच्यासारखे मागे दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये सहा महिन्यांसाठी जे मंत्री झाले ते पुन्हा एकदा मंत्री होऊ शकतात. विजय देशमुख, सुभाष देशमुख यांचीही नावं ही सोलापूरमध्ये येत आहेत. बीडमधून पंकजा मुंडे यांचं नाव जोरात चाललंय, पण त्यांचे बंधू धनंजय मुंडे हे सुद्धा मंत्री बनतील. मग रिजनल बॅलन्स साधायचा असेल, क्षेत्रीय समीकरण असेल तर दोन अत्यंत महत्वाच्या नेत्यांना मंत्रिमंडळात सामावून घेताना सुरेश धस, प्रकाश सोळंके, नमिता मुंदडा अशी नावं सुद्धा चर्चेत येत आहेत. असा सगळा जातीय समीकरण आणि क्षेत्रीय समीकरण जर लक्षात घेतली तर प्रत्येक पक्षाला हा सगळा बॅलन्स साधावा लागणार आहे, संतुलन करावं लागणार आहे आणि करत असताना महायुतीच्या नेत्यांची कसरत होणारच आहे. सर्वात आताच्या घडीला मला जी काही कसरत दिसते प्रेक्षक हो, ती अशी आहे की एकनाथ Shinde यांच्या पक्षामधले दोन अत्यंत महत्वाचे नेते आहेत, ते वादग्रस्त आहेत. अनेकदा या महायुतीच्या सरकारसाठी त्यांनी वाद निर्माण केलेले आहेत आणि त्या वादावर पडदा टाकताना खूप मोठ्या प्रमाणामध्ये या नेत्यांना कसरतही करावी लागली आहे. त्यामुळे भाजपचा दबाव हा एकनाथ Shinde यांच्या पक्षावर आहे की या वादग्रस्त नेत्यांना, आमदारांना या मंत्रिमंडळात स्थान मिळू नये, कारण हे महायुतीचं सरकार अत्यंत समन्वयानं पुढे घेऊन जायचं असेल तर अब्दुल सत्तार, त्यानंतर संजय राठोड, आणखी एक नाव आहे तानाजी सावंत यांचं. तानाजी सावंत यांचं नाव यासाठी आहे की अजित Pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षावरती त्यांनी ज्या खालच्या स्तरावर टीका केली होती आणि ही टीका ऐन निवडणुकीच्या काळामध्ये होती, आचारसंहिता विधानसभेच्या निवडणुकीसाठी लागण्यापूर्वीची, आणि त्याची चर्चा जोरात झाली आणि त्यावरून हे लक्षात आलं की एकनाथ Shinde यांच्या पक्षातले हे काही आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे आमदार पुढे जाऊन निवडणुकीला सामोरे कसे जातील आणि सत्ता आल्यानंतर सत्तेत सुद्धा कसे बसतील, असे तानाजी सावंत आहे. पण तानाजी सावंत हे एकनाथ Shinde यांच्यासाठी अत्यंत महत्वाचे नेते आहेत, म्हणून त्यांना ते डच्चू द्यायला अजिबात तयार नाही. त्यांचं नाव सुद्धा भाजपच्या यादीत आहे. अशा चार मंत्र्यांची नावं ही भाजपच्या रडारवर आहे, ज्यांना त्यांना अजिबात मंत्री होऊ द्यायचं नाही आणि तसा प्रस्ताव, तशा प्रकारच्या सूचना या शिवसेनेसमोर म्हणजे एकनाथ Shinde यांच्या समोर ठेवल्या गेल्या. आता ही वर्षावर जी काही खलबत झाली त्यात साधारणतः दहा कॅबिनेट मंत्री आणि तीन राज्यमंत्री हे एकनाथ Shinde यांना, तसा तो आकडाही खूप आता या एक दोन दिवसातला वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. या अगोदर केवळ आठ ते दहा मंत्री पद त्यांना मिळतील आणि सर्वात जास्त मंत्रिपदावरती दावा क्लेम हा भाजपचा असेल संख्याबळानुसार. हे चित्र स्पष्ट झालं असताना तेरा मंत्रिपदाचा आकडा हा एकनाथ Shinde यांच्या शिवसेनेसाठी ठरला असल्याची माहिती मिळते. आणि बावीस मंत्री हे भाजपचे असतील आणि आठ मंत्री साधारणतः अजित Pawar गटाचे असतील. आणि आठ मंत्रिपद देताना त्यांना निश्चितपणे राज्यमंत्रीपद द्यावं लागेल, अर्थात कॅबिनेट मंत्रिपदाचा आकडा सुद्धा मग कमी होऊ शकतो. पण या सगळ्या आकड्यामध्ये तेरा, बावीस आणि आठ या आकड्यामध्ये दोन एक मंत्रिपदही मागे पुढे होऊ शकतात आणि अजित पवारांचा जो आताचा कोटा आपल्याला आठचा दिसतो तो सुद्धा वाढलेला दोन आपल्याला पाहायला लागू शकतो. पण हे सगळं सुरू असताना दोन यातल्या अत्यंत महत्वाच्या बाबी आहेत ज्या गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं चर्चा आहे. एकनाथ Shinde यांना राज्याचं उपमुख्यमंत्रीपद नव्हतं हवं नकोच होतं, ती बातमी जुनी झाली, एकनाथ Shinde राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, पण उपमुख्यमंत्री पद मी स्वीकारतो आणि तेही शेवटच्या निर्णयानिकी वेळेमध्ये शपथविधीच्या अगदी काही एक दोन तास अगोदर हे क्लिअर झालं होतं की ते उपमुख्यमंत्री होत आहेत, कारण भाजपनं त्यांची समजूत काढली आपल्या पद्धतीनं, जी अमित शहा आणि नरेंद्र मोदींची समजूत काढण्याची तऱ्हा आहे, पद्धत आहे, शैली आहे, त्या पद्धतीनं, आणि म्हणून त्यांचा चेहरा नाराज असला, ते उदासीन आपल्याला वाटत असले तरी सुद्धा ते उपमुख्यमंत्री झाले. आणि त्यावेळी नेमकी काय त्या मंचावरती राजकीय परिस्थिती आपल्याला दिसली तीही आपल्याला लक्षात आली, त्याचीही चर्चा झाली असो. पण आता जी बातमी पुढे येते या वर्षावर झालेल्या बैठकीतनं ती महत्वाची आहे, म्हणजे गृहमंत्री पदावरचा दावा मात्र शिंदेंनी अजिबात सोडलेला नाही, त्यांना या राज्याचं गृहमंत्री पद हवं आहे. ही चर्चा सुरू असताना विधान परिषदेचे सभागृह नेते सुद्धा एकनाथ Shinde असतील, म्हणजे देवेंद्र Fadnavis आंच्या नंतर एक दुसऱ्या क्रमांकाचं ताकदीचं पद त्यांचं निर्माण केलं जात आहे अशी ही चर्चा होती. अर्थात त्यावर काही ठोस काही माहिती पुढे येऊ शकली नाही, ती केवळ चर्चाच होती. त्यासाठी आपल्याला कदाचित हिवाळी अधिवेशन जे नागपुरात आयोजित केलं गेलंय, भरवलं जाणार आहे, त्यावर आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे, कारण हे विशेष अधिवेशन तीन दिवसांचं संपलेलं आहे. बरं, गृहमंत्री पदावर दावा जर शिंदेंनी ठोकला आणि तो अजूनही कायम ठेवलेला आहे तर आणखी दोन अत्यंत महत्वाची पद आहेत आणि ती म्हणजे नगर विकास मंत्रालय आणि दुसरं म्हणजे महसूल मंत्रालय. आता नव्या माहितीनुसार गृहमंत्री पदावर दावा ठोकला असताना गृह त्यांनी नगर विकास आणि याशिवाय महसूल खात्यावर सुद्धा आपला दावा हा ठोकलेला आहे आणि तो कायम आहे. कारण महसूल खातं शिंदेंनी मागितलं अशी काही दिवसांपूर्वीची माहिती होती. समजा एखाद्या वेळेला त्यांच्या हातून गृह मंत्रालय गेलं ते त्यांना मिळणार नाही अशीच राजकीय परिस्थिती. आणि भाजप अजिबात गृह मंत्रालयावरचा दावा, गृह खात्यावरचा दावा अजिबात सोडणार नाही, कारण सत्ताधारी पक्ष त्या पक्षाकडेच गृह विभाग असतो असं भाजपच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि त्याची कारणं तुम्हा सर्वांना माहीतच आहे. आता गृहमंत्री जर त्यांच्याकडे, गृह खातं जर त्यांच्याकडे भाजपकडेच राहिलं तर नगर विकास खात्यासोबत आपल्याला महसूल खातं मिळावं अशी त्यांची अपेक्षा आहे. पण या MahaYuti च्या सगळ्या या सत्ता कारणामध्ये आपण पाहिलं की सर्वात जास्त संख्या ही एकशे बत्तीस आमदारांची भाजपच्या ही त्यांच्याकडे आहे आणि बाजूत असणारे पाच आमदार असल्यानंतर मात्र मला वाटत नाही की एकनाथ Shinde यांना महसूल खातं सुद्धा दिलं जाईल, कारण महसूल खातं हे आधी चंद्रकांत पाटलांकडे चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये Fadnavis आंच्या नेतृत्वाखाली आणि नंतरच्या काळामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे होतं. आणि महसूल खातं हे अत्यंत मलाईदार आणि महत्वपूर्ण अर्थपूर्ण खातं आहे असं मानलं जातं. मग नगरविकास जर त्यांना दिलं गेलं तर महसूल खातं त्यांना दिलं जाईल का, आणि जर दिलं गेलं नाही तर Shinde किती आग्रही राहतील आणि तिथं किती नमती बाजू घेतील हेही पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अर्थ खातं हवंय आणि अर्थ खातं त्यांच्याकडेच राहील अशी दाट शक्यता असताना आणखी काही अत्यंत महत्वाची खाती आहे, महिला आणि बालविकास कल्याण खातं आहे, हेही खातं त्यांच्याकडेच राहील. मग सार्वजनिक बांधकाम खातं हे पूर्वी एकनाथ Shinde सांभाळायचे, ते खातं सुद्धा यांना हवं आहे. मग ही महत्वाची आणि उद्योग खातं हे उदय सामंत यांच्याकडे असल्यामुळे ते सुद्धा कायम राहील अशी शक्यता आहे. पण नवे खूप मोठे वेगानं बदल या एक दोन दिवसामध्ये घडतील आणि अकरा डिसेंबरची तारीख ही आता जी सांगितली जात होती ही आता नाही आहे, त्याऐवजी चौदा डिसेंबरची तारीख आपल्या पुढे. हे सगळं करत असताना मी जसा विदर्भाचा मुद्दा मांडला होता की विदर्भातले अनेक प्रश्न आहेत, ते हिवाळी अधिवेशनामध्ये त्याची तड लागणं खूप आवश्यक असते, त्यावर चर्चा होणं आवश्यक असते. याशिवाय आणखी काही महत्वाचे मुद्दे आहेत, म्हणजे उदार नेते म्हणून एकनाथ Shinde यांची जर भूमिका Maharashtra च्या जनतेच्या मनामध्ये उतरवली गेली, हृदयात उतरवली गेली, तर तो सगळा एकनाथ Shinde यांचा उदारपणा Fadnavis आंना निभवावा लागणार आहे. साडेसात लाख कोटींचं कर्ज या राज्यावर असताना कर्जाचा डोंगर वाढतोय, त्या कर्जावरती व्याजही वाढत आहे आणि हा सगळा कर्जाचा व्याजाचा डोंगर दिवसेंदिवस वाढतोय. आणि या अडीच वर्षाच्या काळामध्ये लाडकी बहीण योजना असतील आणि बाकीच्या सगळ्या योजना असतील, पॉप्युलिस्ट योजना, लोकप्रिय योजना, ज्याच्यामुळे त्यांना घवघवीत यश मिळाल्याचा दावा केला जातोय, या सगळ्या योजनांमागे प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा राज्य सरकारचा लागतोय, त्याची तजवीज त्यांना करावी लागते. आणि म्हणून लाडकी बहीण योजनेचे निकष बदलले जाणार नाही असं मंत्री झाल्या नसताना सुद्धा या अदिती तटकरे यांनी सांगून टाकलं आणि ती आज दिवसभरातली अत्यंत महत्वाची बातमी होती.
मुद्दा असा आहे की पायाभूत प्रकल्पांच्या सुविधामध्ये सातत्य ठेवणं हे आता या राज्य सरकारसमोर, खास करून Fadnaviसांसमोर, ज्यांना इन्फ्रास्ट्रक्चर मॅन म्हटलं जात आहे, त्यांच्या समोरचं एक आव्हान मोठं आहे. देणारे सरकार हे असं सातत्यानं Shinde सांगत होते, ही भूमिका Fadnaviसांना वटवावी लागणार आहे. आणि याशिवाय अजितदादा आणि एकनाथ Shinde च्या पक्षामध्ये MahaYuti च्या सरकारमध्ये गेल्या निधी वाटपावरून जो काही जी काही खडाजंगी झाली होती आणि त्याही पूर्वी जेव्हा मविआचं अडीच वर्षाचं सरकार होतं त्याही वेळेला सुद्धा एकनाथ म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये हीच हेच खटके निधी वाटपावरून उडाले होते. त्यामुळे निधी वाटपातला समतोलपणा जपावा लागणार आहे, समन्वयाचं राजकारण करावं लागणार आहे, कोऑर्डिनेशन ठेवावं लागणार आहे. पण हे सगळं आत्ताच्या घडीला मात्र पार बोंबललेलं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण सत्ता स्थापनेमध्ये अनेक पेच उभे झाले, अडचणी झाल्या निर्माण आणि त्यावर मात करता करता नाकी नऊ या सगळ्या नेत्यांना आलं होतं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये Fadnaviसांना मोठी कसरत करावी लागणार आहे, एकनाथ Shinde ना आपल्या नाराज आमदारांना सांभाळून घ्यावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये अजित Pawar आंचा पत्ता जरा आपल्याला मजबूत दिसतोय, त्यामुळे ते आनंदी आहे, विनोद करतायत, विधिमंडळामध्ये सुद्धा हसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हे सगळं करत असताना अर्थ मंत्रालय त्यांना दिल्यानंतर त्यांना सुद्धा काळजीनं सगळ्यांना आमदारांना निधी वाटप करावं लागणार आहे, कारण आता मतदारसंघामध्ये वेगवेगळी विकास कामं राहिलेली पूर्ण करताना किंवा नव्या विकास कामांना जन्म देताना त्यांचा हात हा केवळ Shinde आणि भाजपच्या आमदारांसाठी आखडता नसेल याची काळजी त्यांना घ्यावी लागणार आहे, कारण त्यांच्या या भूमिकेबद्दल अनेकदा संशय सुद्धा व्यक्त केला गेला. हे सगळं होत असताना Fadnaviसांना सामाजिक सौहार्द सुद्धा जपावं लागणार आहे. स्थिर सरकार या राज्याला मिळत असताना इथलं Maharashtra तलं सामाजिक वातावरण हे अस्थिर होता कामा नये याची काळजी सुद्धा त्यांना घ्यावी लागणार आहे. आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून शिवसेनेचे नेते म्हणजे उबाठा गटाचे उद्धव ठाकरे यांनी जी काही नवी भूमिका महानगरपालिकेच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून घेतल्या गेल्याचं बोललं जात आहे, त्याला महाविकास आघाडीमध्ये अबू आझमी यांनी बहिष्कार असताना शपथविधीवर आधीच पहिल्या दिवशी शपथ घेऊन त्यांनी महाविकास आघाडीमध्ये आता आपण कायम राहणार नाही हे स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे. त्यामुळे एक नवा पेच हा महाविकास आघाडीसाठी सुद्धा उभा ठाकलेला आहे. इतकंच काय, काँग्रेसचे विधिमंडळ गटाचे नेते सुद्धा अजूनपर्यंत ठरले नाही. वडेट्टीवार की पटोले यावर अजूनही खल सुरू आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया नोंदवा आणि Max Maharashtra हे आमचं डिजिटल न्यूज चॅनल हे सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.